नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची मोठी बातमी. अहिल्यानगर शहरात आधीच माळीवाड्यात रांगोळी प्रकरणामुळे तणावग्रस्त वातावरण असताना सोमवारी सकाळी दुर्गा माता दौंड मार्गावर नवी घटना घडली आहे. बॉम्बे बेकरी परिसरात मांसाचे तुकडे व हाडे टाकण्यात आल्याचं समोर आलं असून यामुळे हिंदू समाजामध्ये तणावाची लाट उसळली आहे. या घटनेची माहिती मिळताच आमदार संग्राम जगताप यांनी हिंदुत्ववादी पदाधिकाऱ्यांसह थेट कोतवाली पोलीस ठाण्यात धाव घेतली आहे. धार्मिक तणाव पसरविणाऱ्यांना अजिबात थारा दिला जाणार नाही, शांतता भंग करणाऱ्यांना कठोर शिक्षा झालीच पाहिजे असा इशारा त्यांनी दिला. तसेच या कृत्याला जबाबदार असलेल्या समाजकंटकांवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणीही त्यांनी पोलीस प्रशासनाकडे केली आहे. दरम्यान सोमवारी सकाळी कोतवाली पोलीस ठाण्याबाहेर एका हिंदू तरुणावर हल्ला झाल्याची घटना घडली आहे. या घटनेची आमदार जगताप यांनी गंभीर दखल घेतली असून हल्लेखोरांवर तत्काळ कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. या बातमीसह इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.